नमस्कार, आदेश जनार्दन करपे, रुंभोडी गाव. आल्याची शेती आपली.
किती वर्षापासून तुम्ही आलं शेती करता?
आमचं आता तेरा वर्ष आलेच.
बारा वर्षाचा अनुभव काय?
रासायनिकचा अनुभव बारा वर्षाच.
ह्याची क्वालिटी पहा, बरोबर आहे. तुमच्या शेतामध्ये आल्यावरती वास कसा येतो?
वास एकदम सुगंधी वास येतो.
गेल्या बारा वर्षाचा काय अनुभव आहे?
बारा वर्षापूर्वी आल्याची साईज साधारण एवढी होत होती, आता ही साईज एवढी, आता माझी दोनची एवढी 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 साईज होत होती, छोटी व्हायची.
बर, हे काय बर, म्हणजे छोटी व्हायची. आता बरं, फायदा काय झाला आहे?
आता चांगली कमराची इतकी छाती एवढी. फायदा टनेज वाढला आपलं, पाच सहा टन डायरेक्ट वाढ एक एकरामध्ये
किती वाढले? पाच सहा टन वाढलं एक एकरामध्ये. आणि जनरली तुमचं किती निघेल, आता किती निघेल?
दहा बारा टन निघत होते एकरी, आता सतरा अठरा टन निघायला पाहिजे.
आता किती निघेल? खर्च सांगा थोडा सगळ्यांना.
आता दोन एकरचा आपला ब्याण्णव हजार रुपये खर्च आहे.
पूर्वी
पूर्वी दीड लाख रुपये एकरी लागत होते,
अरे तीन लाख रुपये, मग दोन एकरची किती झाली या वर्षी?
दीड लाख रुपये एकरी, तीन लाख रुपये झाले, आपला ब्याण्णव हजार झाला,
दोन एकरचे ब्याण्णव हजार झालं या वर्षी, आणि मागच्या वर्षापर्यंत तीन लाख रुपये लागत होते दोन एकरला. डायरेक्ट पन्नास टक्के बचत झाली ना. काहीच केलं नाही तरी दीड लाख रुपये कमवले. हा, अरे मग दीड नाही दोन लाख रुपये कमवले तुम्ही.
ब्याण्णव हजार रुपये खर्च आहे फक्त. एकंदरीत परिस्थिती अशी की एस सी टी वैदिक वापरलं पाहिजे आपण. वापरताना पहिल्यांदा थोडा अनुभव घेतला पाहिजे, थोडं कमी क्षेत्रावर करायचं, त्याचा रिझल्ट आले तर पुढं जायचं.
बर, आपलं रूट चार्जरचं पाकिट नाही का, त्याचं पाणी केलं आणि पिऊन टाकलं यांच्या काय <laughs> घाबरून गेले होते ते. म्हणे काय होईल भाऊ, म्हणे. म्हटलं काही नाही, शेण घट्ट होईल फक्त, बाकी काही नाही होणार म्हटलं. <laughs> कसं काय तुमचं आलं कसं आहे?
आलं सुंदर एकदम.
तुमचं नाव सांगा.
दीपक सोमनाथ बनकर, राहणार माळीजा, मुक्काम पोस्ट अकोले.
बरं, तुमच्या दोघांचे आले वेगवेगळ्या गावाला आहे तरी पण सारखेच कसं काय?
ये वेगळ्या गावाला
हा, सेम आहे.
सेम कंडिशन आहे.
हो, सेम.
काय प्रकार आहे?
कृषी अमृत सॉईल चार्जर्स आणि आर एन पी एच टाकलं ना, उतार वगैरे, क- मालाची क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट होती.
बरं, ह्या वर्षी रोगराई
रोगराई काहीच नाही, रोग आला होता, डिसीज फायटर मारलं, पातच खराब झाली, फक्त माल तकस तसाची खाली, अजून मालाला काही झाली नाही.
हां
आणि प्रॉब्लेम असा आहे की आता इथं फुटवा आहे आपला साधारण, आता सॉईल चार्जर सोडला एवढा माल वाढतो पुढं.
काहीच प्रॉब्लेम नाही. हां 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 हां
आता जर रासायनिकमध्ये गेले इथंच फोटो आहे तर इथंच माल संपलाय, पुढं माल वाढत नाही.
पुढं वाढतच नाही.
हा माल वाढलेला आहे, एवढा माल लांबी वाढलेली, एवढी लांबी वाढ एवढीच राहते जागेवर.
म्हणजे हा जो पुढं वाढतो, लांबी लांबी एवढी लांबी वाढली नाहीतर नाहीतर एवढीच राहते.
आणि माल भरपूर आहे. काड्या काड्यांचं प्रमाण कमी आणि मालाचं प्रमाण जास्त आहे.
आणि केमिकलमध्ये
केमिकलमध्ये जेवढ्या काड्या आहेत त्यापेक्षा बारीक माल निघायचा.
अंगापेक्षा बोंगाच मोठा. <laughs> बरोबर, हे अंग बारीक असायचं आणि बोंगा मोठा असायचा.
आम्ही तर ते गाईचं ते आर एन पी एच भिजत टाकला होता आणि ते आल्याला सोडायचं होता, तर ते गाईनी दावत ओढलं रातचं आणि ती पिली.
हां,
ती ते पिली तर आम्ही सकाळी हादरून गेलो, तीन महिन्याची गाभण असताना. तर ते अं, म्हणलं काय होईल, तिचं शेणसुद्धा काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम झाला गाईला.
ते
गाई ती गाई जवळजवळ आम्ही सत्तर हजार लोपली आता.
बर, ते तिने तुम्हाला ट्रायल करून दिली बुवा, आमच्या प्रोडक्टमध्ये काहीच विषारी नाही असतील सांगायचं होतं अकोला तालुक्याला. <laughs> तुम्हाला आल्याच्या उत्पन्नाबद्दल किती उत्पन्न वाढलं या वर्षी असं वाटतंय?
तर पाच सहा लाख रुपये उत्पन्न आपलं चालू वर्षी वाढेल.
दरवर्षी किती होतं
दरवर्षी आपले बाजारभाव डिपेंड आहे सर.
तरी मग सरासरी?
सरासरी आपले सहा सात लाख रुपये व्हायचे, आता सोळा एक लाख रुपयाचं आलं निघाल आपलं, वीस लाख रुपयाचं निघाल गॅरंटी. माल किती वाढेल आता आपण नाही सांगू. याचं वजन साधारण दोन किलो आहे आलं, याला सगळं वजन साडेतीन किलो आहे, दोन किलो आलं याला.
हां पहा
याचं बाराशेच ग्रॅम आलं येत होतं, आठशे ग्रॅम ते बाराशे ग्रॅम, दोन किलो आलं, आठशे ग्रॅम माल वाढला आपला.
दोन किलो आलं ते म्हणजे सहा सात लाखाचे किती लाखावर जाईल? पंधरा पंधरा ते वीस लाखावर.
पंधरा ते वीस लाख रुपये. हो हो
वरचे पैसे एवढे वाढले, जरा जास्तच वाढले ते.
नाही नाही वाढली आहे आहे खरंच.
हा,
मार्केट आहे ना त्या यावर्षी, मार्केटमुळं मग जास्तच
तुमचे दोघांचे जे चेहरे हे मागच्या वर्षी केमिकल करत होते तोपर्यंत कसे होते?
पाठीव पंप उचलू उचलू हैराण होत होतो ना.
आल्याला माझ्या सातच फवारे मारलेले. आत नाही एकही नाही, सातच फवारे, काहीच नाही, कोणतीच गोण नाही, काहीच नाही.
केमिकलची एक खालून केमिकल काही
कधी टेस्ट करा, जर निघालं आपण आलं त्यांना तसंच देऊ टेस्ट कर, एवढी गॅरंटी.
हो, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
निघणारच नाही. आर एन पी एच निघल, तुमचं कृषी अमृत निघल, सॉईल चार्जरचे काही घटक निघतील, दुसरं काही निघणार नाही.
बाकी काय
डिसीज फायटरचं निघल,
ते कसं काय निघाल? ते खाऊन टाकलं त्यांनी सगळं.
पण निघत आहे अजून, त्याला पुरलंय ते उरलंय.
अरे वा, क्या बात आहे. काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना?
लष्कर आळी येत होती आलो या वर्षी ते वापरलं ना आपलं हेल्थ अजिबात आलीच नाही आळी.
हा, पाहायलाच नाही भेटली, पाहायलाच नाही भेटली.
हां, पाहिलंच नाही भेटली.
तुम्ही सापडली नाही का कुठे दुसऱ्याच्या वावरात गेली का काय?
नाही नाही ते रिझल्टच ऑटोमॅटिक पानं बिनं त्याची चकाकी वगैरे.
हा,
हा, एकच नंबर.
एकच नंबर. ओके, अभिनंदन.
नोव्हेंबरमध्ये पडत होतं आलं, याची पाच नोव्हेंबर महिन्यात पडत होती.
हा,
आज माझा सगळा प्लॉट उभा आहे तसंच आहे तसंच, जानेवारी महिना संपत आलाय.
बापरे, नोव्हेंबर मध्ये ते पात पडून जायचे खाली आणि आजही तुमचं पात तशी तशीच आहे.
पडून जायची तशीच आहे, उभीच पाहते समोर आहे आपल्या.
बघा ना, समोर आहे ना आपल्या. क्या बात आहे. आयुष्य वाढलं, आयुष्य जेवढं आयुष्य वाढेल तेवढी खाली साईज वाढणार. सिंपल गोष्ट आहे ना. आलं आणि हळद सेम पॅटर्न आहे. व्हेरी गुड, खूप छान वाटलं. जोरदार अभिनंदन दोघांचं. अभिनंदन, अभिनंदन. असंच पिकावर प्रेम करा, मातीवर प्रेम करा. Thank you, thank you, thank you.